नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज बघा एक कराडच्या ताई आहेत, 2 महिन्यांपूर्वी त्यांनी माझ्याकडे शिवायला टाकलेलं, ते शिवून पूर्ण झालंय, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्ही माझ्या व्हिडिओजला खूप छान रिस्पॉन्स देताय, त्याच्यासाठी सगळ्यात आधी thank you. सातारमध्ये काळाराम मंदिरच्या समोर नंदिनी फॅशन्स हे माझं शॉप आहे. तिथं जर तुम्हाला काही शिवायला टाकायचं असेल, dress, gown, one piece, blouse, तर सगळं काही मी शिवते. या की तुम्हाला आता हे दाखवते. काय आ?
फॉल भेटतं इथं? फॉल फॉल वगैरे मग काय गाऊन वगैरे का?
नाही नाही, फॉल नाही. हा शिवते मी, टेलर आहे.
गाऊन डायरेक्ट शिवता का?
हो हो शिवते.
बरं बरं, कशा आहेत मग?
350 पासून पुढे आहेत. हे बघा.
डायरेक्ट इथं तयारच करता तुम्ही कापड आणून?
हो हो. हे बघा आता हा एक गाऊन आहे.
हा.
नाही तुम्हाला नाही, माझी व्हिडिओ चालली आहे इकडं. हे बघा हा एक गाऊन आहे, याला हुक लावायची राहिलेली, तर हुक आहेत, बटणं हुक लावता येतात. चुण्यांचा गाऊन आहे. प्रिंट बघा किती छान आहे. गाऊन शिवून पाहिजे असले तर मला माझा हा जो स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलाय 999570010606 या नंबरला मला कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. काय म्हणताय?
हे लहान मुलींचे ड्रेस शिवून देतात ना?
हा देईन की. कापड आहे का? का माझ्याच कापडाने?
तुमच्या कापडानं म्हणलं तर किती आणि आमच्या कापडाचे ते पण.
गिराईक आलं मध्येच, गिराईक आलं की असं होतंय. बघा आता मी तुम्हाला काय दाखवत होते, हा तर तुम्हाला जर माझ्याकडून गाऊन शिवून घ्यायचा असेल, सातारमध्ये असाल तर काळाराम मंदिरमध्ये माझं दुकान आहे. काळाराम मंदिरच्या समोर गुजराळी SCMS शाळा, त्याच्या समोर नंदिनी फॅशन्स हे माझं दुकान आहे. स्क्रीनवर माझा नंबर दिलाय, जर लांबून यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. कापडाची क्वालिटी बघा. हा गाऊन आहे अजरक प्रिंट, 460 रुपयाला शिवून दिलाय मी. याला इथं बटन्स फक्त हुक आहेत, हुक लावायचे राहिलेत. इथून चुण्या आल्या आहेत बघा, याला जवळून बघाल तर इथं मध्यभागी नाही आहेत, इथं आणि मागच्या साईडनं पण मागून पण चुण्या आहेत. गाऊन कधी पण गाऊन तुम्ही शिवून घेऊन बघा, शिवलेले गाऊन आणि रेडीमेड गाऊन ह्याच्यामध्ये घातल्यावरती खूप फरक दिसतो. हा पण एक आहे बघा. आणि कापड जर आता तुम्ही म्हणाल तर कापड हे माझ्याकडे आत्ता नाहीये, हे गेलंय. ह्याच्यातले कलर मिळतील. ह्याच्यातला एक जांभळा कलर आहे बघा, दाखवते मी तुम्हाला. ह्याच्यातला जांभळा कलर आहे.
हे बघा, हा त्यातला साधारण आहे जांभळा आणि हा, आणि याच्यामध्ये 2-3 कलर आहेत. पुढचं दाखवते. मी ड्रेस सुद्धा शिवते. आता ड्रेस आहे बघा हा बांधणीचा, त्याच्यावरती हे मी सलवारच्या कापडाचं मी केलंय, रेडीमेड नव्हतं. फिनिशिंग बघू शकाल त्याचं तुम्ही. ड्रेस हा शिवून मी 470 रुपये अस्तर सकट येतो आणि प्रेस बटन यातून इंटरलॉक. आणि ड्रेस बघूनच तुम्हाला याचं काम फिनिशिंग कळू शकेल. हा पण त्यांचाच ड्रेस आहे. 470 रुपये अस्तर सकट शिलाई आहे. पुढं पायपिंग दिली आहे. ही पायपिंग अशी दिली आहे की इथून काहीही दिसणार नाही. हे फिनिशिंग आहे, यालाच फिनिशिंग जे असतं ते हेच असतं बघा. स्लीव्हज. आता 5 मिनिटात त्या ताई येणार आहेत, त्याच्या आधी मला पटकन व्हिडिओ बनवून घ्यायची आहे. ड्रेस जरी शिवायचे असतील, साताऱ्यातला असला तर काळाराम मंदिरच्या समोर माझं दुकान आहे. लेडीज टेलर साताऱ्यात खूप कमी आहेत, ज्या असं फिनिशिंग देऊ शकतील असं. हे ट्राउझर आहे बघा, ट्राउझरला इलॅस्टिक आहे. आपल्या लेडीजला लेडीज टेलर एखादी जर असेल तर बरं वाटतं. आणि माझ्या इथं ट्रायल रूम पण आहे, तुम्ही घालून बघून मगच घेऊन जात जावा. इथं छोटीशी स्लीट दिली आहे, सेम तशीच ही ट्राउझर आहे. तो मगाशी दाखवलेला ड्रेस. मुख्य म्हणजे सगळ्या ड्रेसला कळी आहे, आतून इंटरलॉक आहे. इथंही स्लीट. तुम्हाला जर इथं काही बॉटमला फॅशन करून पाहिजे असेल तर करून देता येते. इलॅस्टिक, आतून इंटरलॉक आहे. आणि त्या ताईंनी मला हे 2 पडदे शिवायला लावलेले. त्यांना हे कापड माझ्याकडचंच कापड आहे, त्यांना आवडलं, त्यांनी हे पडदे शिवून द्यायला लावलेले. हे पडदे आहेत बघा.
तर असे काहीसं होतं. दोन आहेत हे पडदे, दोन आहेत. त्यांनी माप दिलेलं त्या मापाचे पडदे. असे असे पडदे घरामध्ये छान वाटतात, लहान मुलांच्या रूमला किंवा आपल्या सुद्धा रूमला असे छान दिसतात. तर असं तुम्हाला काही पिलो कव्हर वगैरे काही जर शिवून पाहिजे असेल तर तुम्ही नंदिनी फॅशन्स माझं सातारमध्ये दुकान आहे, तिथं तुम्ही येऊ शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचसोबत स्वामी वस्त्रांचा माझा ऑनलाईन व्यवसाय आहे. वस्त्र जरी लागणार असली तरी तेही तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. चला तर मग आज इथंच थांबते, परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.